आज मी आपल्या महाराष्ट्रातील या akole तालुका, अहिल्यानगर या जिल्ह्यामधील akole जो तालुका आहे, भंडारदऱ्याच्या संपूर्ण परिसरामध्ये या प्रवरा नदीच्या तीरावर असणाऱ्या ह्या कळस या ठिकाणी, akole या ठिकाणी मी आलेली आहे. कळस कृषी व डेअरी प्रदर्शनचं हे 8वं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षापासून मी हे प्रदर्शन बघण्यासाठी येते. आपल्या ग्रामीण भागातील तरुण युवकांनी ज्यावेळेस शेती ते करत असतात, काही कृषी मध्ये ते ग्रॅज्युएट झालेले आहेत आणि ते उत्तम प्रकारची शेती करतात, तर त्यांनी हे डेमो प्लॉट या ठिकाणी बनवलेले आहेत. यावर्षी 9 जानेवारी, 10 जानेवारी, 11 जानेवारी, 12 जानेवारी आणि 13 जानेवारीला akole येथे <clears throat> Vitthal लॉन्सच्या शेजारी हे कृषी प्रदर्शन मोठ्या प्रमाणावर भरवलं जातं. गेले हे 8वं वर्ष आहे आणि खूप सुंदर असे प्लॉट या ठिकाणी <clears throat> सर्व भाजीपाला असेल, धान्य असेल किंवा आपल्या जनावरांसाठी असणारं <clears throat> जे पिकं आहेत, <clears throat> जे खाद्य आहेत, त्यासाठीचे सुद्धा जी पिकं आहेत ती सुद्धा या ठिकाणी उभी केलेली आहेत. फुलशेतीसुद्धा खूप सुंदर आहे की असं वाटतं या फुलांमधून आपण कुठे निघूच नाही. शेवंतीचं फुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, झेंडूची वेगवेगळ्या रंगाची फुलं या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रातील सर्व शेतकरी वर्गाने अहिल्या नगर या जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातील, शेजारच्या पुणे जिल्ह्यातील, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी निश्चितपणे आपल्या जवळ असणारं हे akole या गावी येऊन हे 9, 10, 11, 12, 13 तारखेला असणारं हे प्रदर्शन आणि प्रत्यक्ष डेमो या ठिकाणी टरबूज लावलेले आहेत, खरबूज लावलेले आहे, ढोबळी मिरची लावलेली आहे, मिरची लावलेली आहे, कोबी लावलेला आहे आणि संपूर्ण जवळजवळ सेंद्रिय पद्धतीने करण्याचा हा संपूर्ण त्यांचा या ठिकाणी प्रयत्न आहे. ऑर्गॅनिक सगळं काही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. अतिशय उत्तम उत्तम प्रकारचे डेमो प्लॉट या ठिकाणी आहे. मक्याची शेती आहे आणि सर्व बघण्यासारखं आहे आणि शिकण्यासारखं आहे. तेव्हा माझ्या सर्व तरुण शेतकरी वर्गाने आणि माझ्या शेतकरी बंधूंनी आणि माझ्या शेतकरी भगिनींनी सुद्धा <clears throat> खरं तर हे जवळचं प्रदर्शन निश्चितपणे बघण्यासाठी यावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.